नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं HarshrajEdu या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांकाचे प्रकार कोणते, एका अपूर्णांकाचे दुसऱ्या अपूर्णांकात कसे रूपांतर करतात हे आपण बघितलेले आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची तुलना बघणार आहोत. अपूर्णांकाची तुलना म्हणजेच अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. आता अपूर्णांकाचा लहान मोठेपणा हा का ठरवावा लागतो, तर जर आपल्याला पेपरला अपूर्णांक चढत्या क्रमाने लावा किंवा उतरत्या क्रमाने लावा असा प्रश्न आलेला असेल तर आपल्याला अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवावा लागतो. म्हणूनच आज आपण अपूर्णांकाची तुलना हा टॉपिक निवडला आहे. याकरिता मी तीन प्रकारचे उदाहरणे घेतलेली आहे. पहिल्या उदाहरणाचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला असे दिसते की त्याचा छेद हा समान आहे. <clears throat> जर दोन अपूर्णांकाचे छेद समान असतील तर ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग दिलेल्या उदाहरणामध्ये पाच आणि तीनमध्ये पाच मोठे आहे, म्हणून पहिला अपूर्णांक पहिला अपूर्णांक पाच छेद सात हा तीन छेद सात पेक्षा मोठा आहे. दुसरं उदाहरण जर बघितलं तर त्यामध्ये आपल्याला अंश हा मोठा दिसतो, सॉरी अंश हा सारखा दिसतो आणि छेद हे वेगळा दिसतो. आता हे बरोबर पहिल्या उदाहरणाच्या उलट आहे आणि उत्तरही आपल्याला त्याच्या उलटच <clears throat> लिहावं लागणार आहे. बघा, आता दुसऱ्या उदाहरणामध्ये छेद पाच आणि तीन हे दोन आहेत, ठीक आहे. मग ह्यामध्ये ज्या अपूर्णांकाचा अंश सॉरी ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक छोटा, म्हणजे ह्याच्यामध्ये पाच आणि तीनमध्ये ह्याचा जो छेद आहे हा मोठा आहे, म्हणून हा अपूर्णांक छोटा हा सात छेद तीनपेक्षा. आता तिसरं उदाहरण जर तुम्ही बघितलं तर ह्याचे ह्यामध्ये अंश आणि छेद हे दोन्हीही भिन्न प्रकारचे आहेत. मग अशा वेळी असं उदाहरण जर सोडवायचं असेल तर ह्याचा तिरका गुणाकार करून घ्या. पाच आणि दोनचा गुणाकार करून घ्या, तो येतो दहा, आणि सात आणि तीनचा गुणाकार करा एकवीस. बघा, हा दहा एकवीसपेक्षा छोटा आहे म्हणून हा अपूर्णांक छोटा, पाच छेद सात हा तीन छेद दोनपेक्षा छोटा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे झालं बेसिक. तर ह्या इथे दोन अपूर्णांक दिलेले आहेत, यासारखेच आणखीन काही अपूर्णांकाची तुलना आपल्याला पेपरमध्ये विचारली जाते. त्यामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त अपूर्णांक देखील विचारले जातात. तर अशाच अपूर्णांकाचे कंपॅरिझन किंवा लहान मोठेपणा ठरविताना काही सेकंदात कसा ठरवायचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि समजला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.